हॅलो, नमस्कार. आज मी बनवला होता मस्त हा ऑनियन चीज पराठा. खायला अगदी भारी लागतो. भाजीला जर काहीच नसेल ना घरात तर हा पराठा नक्की बनवून बघा, खूप मस्त लागतो. आज माझ्याबरोबर पण असंच झालेलं. सकाळी डब्याला दोन दोन भाज्या बनवल्या होत्या, पण त्यातली एकही शिल्लक राहिली नव्हती आणि हे दोन चपात्याचं पीठ मात्र शिल्लक राहिलेलं. म्हटलं आता ह्याच्याबरोबर भाजी बनवायचा मला खूप कंटाळा आलेला. तर मग काय केलं, मस्तपैकी दोन कांदे घेतले आणि उभे चिरून घेतले. पातळ पातळ स्लाईस करायची अगदी त्याची. आणि त्याच्यानंतर हे सगळे कांदे आहेत ना सुट्टे सुट्टे करून घ्यायचे. मी ते बाउलमध्ये टाकल्याच्या नंतर पण व्यवस्थित सुट्टे करून घेतले होते. त्यानंतर ह्याच्यामध्ये ना सगळे मसाले टाकायचे. मी ते आलं लसूण पेस्ट टाकली, हळद, कांदा लसूण मसाला, तिख लाल तिखट टाकलेलं आहे, धना पावडर, जिरा पावडर, चाट मसाला आणि थोडीशी कसुरी मेथी, नंतर कोथिंबीर, कढीपत्ता आणि शेवटी थोडंसं ना लिंबू पिळून घेतलेलं आहे. मीठ लगेच नाही टाकायचं, नाहीतर याला पाणी सुटतं आणि सगळं मिक्स करून घ्यायचं. हे असं सुद्धा तुम्ही भाजीबरोबर तोंडी लावताना खाऊ शकता. त्यानंतर याच्यामध्ये ना मी एक क्यूब चीज टाकलेलं किसून आणि ते सुद्धा व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. त्यानंतर इथे तवा गरम करायला ठेवला आणि पिठाचा एक गोळा घेतला, मस्तपैकी अशी त्याचं चपातीसारखं लाटून घेतलं. त्याच्यामध्ये ही फिलिंग ठेवली आणि वरून थोडंसं मीठ टाकलं आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि त्याचं ना असं सगळीकडून त्याला व्यवस्थित बंद करून घेतलं. आता हा पराठा लाटताना ना खूप जास्त जोरजोरात नाही लाटायचा, नाहीतर सगळी जी फिलिंग आहे ना ती आतली सगळी बाहेर येते. त्यामुळे हलक्या हाताने अगदी व्यवस्थित असं लाटून घ्यायचा. हे पहा, अशा पद्धतीने थोडासा जाडसरच ठेवायचा, खूप जास्त पातळ पण नाही लाटायचा, हलक्या हाताने असं लाटून घ्यायचा व्यवस्थित. आता हा लाटून झालेला आहे. तव्यावर तूप सोडायचं आणि त्यानंतर हा पराठा टाकून दोन्हीही साईडने ना व्यवस्थित असा खरपूस भाजून घ्यायचा. तूप किंवा तुम्ही याला बटरसुद्धा लावून घेऊ शकता आणि मस्तपैकी असा दाबून दाबून सगळीकडून व्यवस्थित खरपूस भाजून घ्यायचा. खूप भारी लागतो खायला. तुम्ही याच्यावर नंतरसुद्धा तूप टाकून खाऊ शकता वरून किंवा बटर वगैरे, अगदी भारी लागतो. वरून मी पुन्हा थोडंसं तूप टाकून घेतलेलं आहे आणि असं थोडंसं त्याला ना असं चुरगाळून घेतलेलं आहे. अगदी मस्त लागतो खायला, नक्की बनवून बघा आणि रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा. बाय.